संकटेशैव या सगळ्या काळामध्ये विद्यारंभात कुठल्याही विवाहाच्या सुरुवातीला मुहूर्त करतो आपण का, तर यांच्या पूजनाने विघ्नस्तस्य न जायते, विघ्न राहत नाहीत, विघ्न येत नाहीत, आले तरी त्यांची तीव्रता कमी असते. तुम्ही म्हणाल गुरुजी विघ्न येत नाही वारंवार म्हणताय, असं होत नाही, येतील परंतु तीव्रता असते ती कमी होते. म्हणून या ठिकाणी गणपतीचं आपण मंगलाचरण केलं. मंगलाचरणाच्या नंतर आपण 12 प्रकारच्या देवतांचं इथे आधी आवाहन केलं किंवा त्यांना आशीर्वाद मागितले. ते 12 प्रकारचे देवता कुठले, तर सुरुवातीला आपण गणपती, लक्ष्मीनारायण, शची पुरंदर, त्यानंतर महाविष्णू आणि लक्ष्मी, आपली इष्टदेवता, कुलदेवता, मातापिता, ग्रामदेवता, वास्तुपुरुष अशा 12 प्रकारच्या देवतांचं या ठिकाणी आपण आशीर्वाद परत घेतले आहेत. त्यानंतर कार्याचा प्रधान संकल्प केला. संकल्पा जायते सिद्धी. गाडीमध्ये बसलोय आणि कुठे जायचं हे जर ठरलं नसेल तर आपण फक्त प्रवास करू, आपण निश्चित ध्येयावरती पोहोचणार नाही. मग निश्चित ध्येयावरती पोहोचण्यासाठी निश्चित डेस्टिनेशन ठरलं पाहिजे. तसं अनेक प्रकारचे पूजन आहेत. आज आपण काय पूजन करतोय हे गोत्रोच्चारपूर्वक आपल्या सगळ्या परिवारांच्या नामोच्चारपूर्वक या ठिकाणी संकल्प केला. संकल्प म्हणजे या कार्याचं मूळ हृदय आहे बरं का. हृदयाचं जर स्पंदन थांबलं तर कार्य उपयोगाचं म्हणजे शरीर उपयोगाचं नाहीये. तसं या ठिकाणी या कार्यात मूळ काय करतोय हा संकल्प आपण केला. एकट्यासाठी केला का तुमच्यासाठी, तर नाही. आलेले आप्तइष्ट सगळे मित्रपरिवार आणि तुम्ही स्वतः सगळ्यांना अनुसरून आपण संकल्प केला. जेवढे इथे आहेत त्या सगळ्यांसाठी आपण संकल्प केला. पूजनाला तुम्ही एकट्या जरी बसला असाल तरी उच्चार सगळ्यांचा झाल्यामुळे श्रेय सगळ्यांना थोडंफार का होईना मिळेल का. भारतीय संस्कृतीच सांगते, सर्वेपि सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःख भाग भवेत्. बरोबर आहे की नाही? सगळ्यांचं कल्याण व्हावं, सगळ्यांचं निरामय आरोग्य सगळ्यांना असावं, लक्ष्मी सगळ्यांना प्राप्त व्हावी आणि यासोबतच काय व्हावं तर सगळ्यांचे दुःख दूर व्हावेत. या चिंतनाने आपण पूजनाला प्रारंभ केला. महाविष्णूंचा याग करतोय असा संकल्प केला. संकल्पानंतर आरंभी गणपतीचं आवाहन केलं. त्यानंतर एका कलशावरती पूजा केली, तीर्थांचं त्यात आवाहन केलं. तीर्थांचं आवाहन करून नंतर आपल्या कार्याला काही साक्ष देवता असतात, जसं की जमीन, अन्नवस्त्र निवारा देणारी ही भूमाता, तिचं पूजन केलं. त्यानंतर पुढे येतं ते म्हणजे काय, तर सूर्यनारायण आणि अग्निनारायण यांच्याशिवाय कुठलंही पूजन होऊ शकत नाही. एखाद्या वेळेस गुरुजी तरी not reachable असतील नेटवर्कच्या प्रॉब्लेममुळे, परंतु हे कधीही not reachable नसतात. बरोबर आहे की नाही? म्हणून या कार्याची जी काही साक्ष आहे ते त्यांच्याकडून आपण ठेवली आहे की तुम्ही या माझ्या कार्याला साक्षी आहात. त्यांचं शंखघंटेचं पूजन केलं का, तर आगमनार्थंतु देवानाम गमनार्थंतु राक्षसाम. ज्यावेळेस घंटेचा नाद होतो त्यावेळेस चांगल्या ऊर्जा, चांगल्या देवता तिथे येतात आणि वाईट वृत्ती तिथून दूर होतात. म्हणून शंखघंटेचं पूजन केलं. त्यानंतर परत आरंभाला सगळ्यात पूजन केलं ते गणरायाचं.
गणरायाचं पूजन सगळ्याच्या आरंभिका तर पहिली गोष्ट म्हणजे विघ्नहर्ता आहेत. आणि दुसरं कारण वास्तूच्या वेळेस ऐकलं असेल, परत एकदा सांगतो की ज्यावेळेस त्यांना सांगितलं की पृथ्वी प्रदक्षिणा करा, त्यावेळेस त्यांनी माता पित्यांना प्रदक्षिणा करून सांगितलं की जी पृथ्वी, जी सृष्टी मी बघू शकतोय ती यांच्यामुळे, म्हणून प्रथम पूजेचे अधिकारी गणपती आहेत, त्यांचं पूजन केलं. आता पूजन कसं करावं, काय करावं याविषयी जसं नियम असतात प्रत्येक गोष्टीला की तेल चांगलं तापलं की मगच फोडणी बसते, नाहीतर कच्ची मोहरी त्रासदायक ठरते. तसं पूजन कसं करावं याविषयी सूत्र सांगितलं की देवो भूत्वा देवम यजेत. पूजन कसं करावं, जसं शरीराला लागतं तसं देवाला अर्पण करावं. देवाला अर्पण करावं, मग काय अर्पण करावं, जसं आपण सकाळी उठतो स्नान करतो, तसं सकाळी उठून आपण स्नान करतो तसं देवतेला स्नान घातलं, पहिल्यांदा पाणी घातलं, मग पाद्य, अर्घ्य, आचमन, स्नान, पूजनाचे प्रकार सांगितले. मानसोपचार, पंचोपचार, षोडशोपचार, राजोपचार, देवीसाठी राजोपचार, विष्णूंसाठी त्रिंशोपचार आणि शिवांसाठी पंचवक्त्र पूजन सांगितलं. या प्रत्येक देवतेचं विशेष पूजन. तसं या ठिकाणी गणपतीचं षोडशोपचार पूजन करत असताना ध्यान केलं, आवाहन केलं, बोलवलं, पाद्य दिला, अर्घ्य दिलं, आचमन दिलं, स्नान दिलं. म्हणजे काय, आपण जसं वापरतो सगळं देवाला दिलंय, बरोबर आहे की नाही? पहिल्यांदा पायावर पाणी घ्यावं. डायरेक्ट जर डोक्यावरती पाठीवरती पाणी घेतलं तर ब्रेन स्ट्रोक येऊ शकतो असं सांगतात, बरोबर आहे की नाही? म्हणून पहिल्यांदा पाद्य सांगितलंय. बघा किती सुटसुटीत आणि सरळ धर्मामध्ये गोष्टी दिल्या आहेत, बरोबर आहे की नाही? पाद्य पहिल्यांदा, म्हणजे हे तुम्हाला बेसिक आयुष्यामध्ये पण फॉलो करायला सोपं आहे. पाद्य, अर्घ्य, आचमन, स्नान या क्रमाने आपण कार्य केलं. मग पुढे काय केलं तर आपल्याला लागतं असं द्रव्य देवाला द्यायचंय. आपण काय वापरतो स्वतः? साबण, shampoo, face wash, conditioner, spray, powder, multiple, मी काउंट करू शकणार नाही एवढे द्रव्य आपण बाजारातून आणून स्वतः वापरतो, आहे की नाही? मग ते देवाला द्यायचंय, दिलं जाणवत नाही का? विज्ञानाची पट्टी बांधून फिरतोय आपण. विज्ञान काही चुकीचं आहे असं म्हणत नाही, ते त्यांच्या ठिकाणी वेल अँड गुड आहेत, खूप छान आहेत, वेगवेगळे संशोधन करतात, परंतु ते सगळे संशोधन करत असताना धार्मिक ग्रंथांचा आधार त्याला असतो. बघा, आपण डव नावाचं प्रॉडक्ट मिळवतो. डव नावाच्या प्रॉडक्टमध्ये ॲडव्हर्टाईजमध्ये सांगितलं जातं की यामध्ये मिल्क मॉइश्चरायझेशन आहे. पंचामृतामध्ये दूध वापरतो. महत्वाचं काम असताना दही साखर खाऊन जातो. राजीव दीक्षितांनी सांगितलं की ज्या ॲक्ट्रेसेस आहेत, हिरोईन्स आहेत, त्या स्वतः तुम्हाला वेगवेगळे प्रॉडक्ट सांगतात वापरायला आणि स्वतः दही बेसन वापरतात ग्लो येण्यासाठी. मग आपणही दही साखर खातो की नाही महत्वाच्या कामाला जाताना? हे काही आपण आज शिकलो नाहीये, बरोबर? तूप खाल्लं की पटकन सगळ्यांच्या मुखामध्ये आलं की नाही? तूप खाल्लं की रूप येतं. आणि सगळ्यात महत्वाचा शेवटचा अजून एक भाग कुठला, तर पियर्सवाल्यांनी सांगितला. पियर्समध्ये काय आहे? हनी ग्लिसरीन, बरोबर आहे की नाही? हे सगळे प्रॉडक्ट पंचामृतात वापरलेत की नाही? अजून एक फेमस ब्रँड सांगतो, जे कोणी IPL बघत होते त्यांना लक्षात येईल, किंवा अगोदरही रेग्युलर ब्रँड आहे तो. छोटी मुलगी धावत पळत येते आणि आईला मिठी मारते. कुठला ब्रँड आहे? संतूर. इसमें है हल्दी और चंदन के गुण, बरोबर आहे की नाही? तुम्ही डिस्टर्ब होऊ नका बरं का मामी, सगळे बसतील. तुम्ही डिस्टर्ब झालात की मी डिस्टर्ब होईल. मी तुमच्याशी संवाद साधतोय कारण तुम्ही एवढा सगळा कष्ट घेताय, बरोबर आहे की नाही? हा, बस बाळा खाली. तर या ठिकाणी आपण देवाला हे सगळं द्रव्य अर्पण केलं. हळद, चंदन, पंचामृत हे सगळं द्रव्य देवाला अर्पण केलं आणि देवाला अर्पण केल्यानंतर त्या देवतेचा अभिषेक केला. अभिषेक करून जागेवरती ठेवलं. जसं म्हटलं की नाही, देवभूत्वा देव मिळेल. जसं स्वतःला नीटनेटकं राहावंसं वाटतं, चांगले वस्त्र असावे वाटतात, चांगल्या प्रकारचे परफ्यूम, अत्तर वगैरे असावे वाटतात, ते सगळं देवाला आपण इथे दिलंय. गंध, अक्षत, हळद, कुंकू, फूल वगैरे, नैवेद्यासाठी पेढा, त्या सगळ्या गोष्टींनी देवतेची पूजा केली. गणपतीची पूजा इथे समाप्त झाली. त्याच्यानंतर पुढे काय केलं तर आपण पुण्याहवाचन नावाचं विधान केलं. आजचा दिवस हा पुण्यकारक घडावा, मी केलेल्या कार्याचं वर्धन व्हावं, यासाठी पुण्याहवाचन आपण या ठिकाणी करत असतो. कलशांचं आवाहन, कलशांच्या मध्ये तीर्थांचं, नद्यांचं आवाहन करतो. तीर्थांच्या नद्यांच्या आवाहनाच्या नंतर तो कलश परिपूर्ण होतो पूर्ण पात्राने, आणि हा परिपूर्ण असा कलश आपण कपाळी धारण करतो. किती वेळेस धारण करतो तर 3 वेळेस लावला, बरोबर आहे की नाही? कुठल्या धातूचे कलश जास्त वापरलेत? तांब्याचे. स्टार्ट विथ व्हाय असं एक पुस्तक मिळतं अमेझॉन वरती, बरं का? स्टार्ट विथ व्हाय. मी हे का करतोय, हे मी का करतोय मला प्रश्न पडला पाहिजे, असं त्या लेखकाचं म्हणणं आहे.
Start with what?
मग आपण तांब्याचीच भांडी का वापरतो? तर विज्ञानानेच परत उत्तर दिलं की gold, silver and copper, this three are good conductors of electricity. चांगल्या प्रकारे ऊर्जा वाहून न्यायचं काम हे 3 धातू करतात, बरोबर? मग एवढी सोन्याची शक्य आहेत का? ईडीवाले धावत पळत आपल्याकडे येतील, शक्य नाहीये. चांदीची पण एवढ्या प्रमाणात आता शक्य नाहीये, त्यांचे भाव आता गगनाला भिडले. परंतु आपण अफोर्ड करू शकतो असे कुठले कलश आहेत तर ते तांब्याचे आहेत, म्हणून ते आपण वापरतोय. मग शुद्ध धातू आहेत, त्यातून ऊर्जा धावते. मग गुरुजींनी जे काही मंत्र म्हटले त्या मंत्रांची ऊर्जा, त्या स्पंदनं जे आहेत त्या कलशामध्ये धावले, त्यामध्ये सेट झाले आणि तो कलश कपाळी लावला. तर किती वेळेस लावला? 3 वेळेस. 3च वेळेस का लावला बरं? काही कारण असेल की नाही? गुरुजी म्हटले असते 11 वेळेस लावा, विदाऊट एनी क्वेश्चन तुम्ही लगेच लावला असता, पण 3च वेळेस लावायला सांगितलं. याच्या मागे काय कारण? पहिल्यांदा लावताना सांगितलं दीर्घा नागा, नागाप्रमाणे दीर्घायुष्य असावं, बरोबर? थकू शकतो आयुष्यामध्ये. 15 दिवसापूर्वी मी ICUत होते आणि आज इथे विष्णू यागाला बसू शकले, बरोबर आहे की नाही? हे प्रतीकच आहे त्याचं, नागासारखं दीर्घायुष्य. थकलं की कात एकदम स्पीड कमी होते, मग कात टाकून देतो, परत धावतो. दीर्घा नागा, नागासारखं दीर्घायुष्य. दुसरी गोष्ट काय? नदियो, नदीसारखं अखंड प्रवाहित भाग्य.
दुसऱ्या वेळेस मागितलं. तिसरी गोष्ट काय मागितली तर कणखर मन. आयुष्य काय रोज आनंदाचा क्षण नाहीये, बरोबर आहे की नाही? सुखदुःखांचा मेळ आहे आयुष्य. मग आयुष्यामध्ये पर्वताप्रमाणे आपण कणखर असावं. पर्वताप्रमाणे का? तर खूप पाऊस आलाय म्हणजे आयुष्यामध्ये सगळं मुबलक आहे, सगळ्या गोष्टी उत्तम आहेत, वर्षाव आहे, सगळं भरभराट आहे, हिरवीगारपण आहे आयुष्यामध्ये. मग कोणापेक्षा कोणीच माझ्यापेक्षा मोठं नाही असा विचार नसावा. दुसरी परिस्थिती असते, उन्हाळा आता चालू आहे, बरोबर आहे की नाही? सासवडच्या घाटात गेलात की रखरख आहे, काही काही पानांना फक्त हिरवळ दिसते, बरोबर आहे की नाही? एरवी सर्वत्र काय आहे, एकदम रखरख आहे. तसं आयुष्य आहे. कधी आर्थिक, मानसिक, शारीरिक अशा संकटांनी भरलेलं हे आयुष्य आहे, बरोबर आहे की नाही? पर्वताप्रमाणे ते कणखर असावं. आयुष्य सुखदुःखांचा मेळ आहे, हे काही थांबणार नाहीये, बरोबर आहे की नाही? आपल्याला माहिती आहे ये समय भी बीत जाएगा, बरोबर आहे की नाही? म्हणून आपण या ठिकाणी पर्वतासारखं कणखर मन मागितलं. पाणी ओतत होतात, आशीर्वाद घेत होतात. आशीर्वाद किती प्रकारचे घेतले? एकूण तर 64 प्रकारचे. त्या 64 आशीर्वादामध्ये काही वेळेस दोन पात्र होते, एकदा पलीकडे अलीकडे असं टाकायला सांगितलं. पलीकडच्या पात्रामध्ये पाणी टाकताना काय मागितलं की घरामध्ये शांती, पुष्टी, तुष्टी, धनधान्य सगळ्या गोष्टी असाव्यात, असं धर्मकार्य, शास्त्रकार्य आपल्याकडून घडत राहावं, या गोष्टी आपण तिथे मागितल्या. अलीकडच्या भांड्यात काय सोडलं? अरिष्ट निरसनमस्तू. आपल्या हातून कुणाचं वाईट होऊ नये, दुःख, दारिद्र्य यासारख्या गोष्टी आपल्यापासून दूर राहाव्यात, चिंता नसावी जी तुमच्याकडे खूप जास्त आहे सध्या, घोर नसावा, बरोबर आहे की नाही? अशा या ठिकाणी घोर नसावा, चिंता नसावी आणि आपल्या शत्रूंचा, बघा बरं किती सरळ पटकन म्हटलं आपण, नाही का? पण नाश मागितल्यावर काय उपयोग आहे का? तेही आपलं काहीतरी वाईटच मागतात. पाकिस्तान युद्ध सुरुवात स्वतः करतोय, भारताची इच्छा नाहीये. भारताची इच्छा का नाहीये? भारत हा सर्वांवर प्रेम करणारा असा देश आहे, बरोबर आहे की नाही? सर्व भूतमात्रांवर, प्रेत, सगळ्यांवरती प्रेम करणारा देश आहे आपला. स्वतःहून कोणी आपण वाईट होत नाही, वाईट कर्म करत नाही. परंतु पुढेही सांगितलं आहे की नाही, अहिंसा परमधर्म, पण धर्महिंसा तथैवच. धर्म स्थिर ठेवायचा असेल तर हिंसा करावीच लागते, बरोबर आहे की नाही? मग या ठिकाणी शत्रूंचा नाश नको. माऊलींनी सुंदर असं पसायदान दिलं. आम्ही बालपणापासून आतापर्यंत म्हटलं, पण त्याचा मर्म काही जाणून घेतला नाही. माऊलींनी सांगितलं, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. ज्यांचे काही वाईट विचार आहेत, वाईट त्यांच्या मनातल्या गोष्टी आहेत, त्या सगळ्या दूर व्हाव्यात. भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे, परस्परांची मैत्री व्हावी. माझ्याविषयी कोणी वाईट विचार करत असेल त्याच्या विचारांचा नाश व्हावा, त्याचा नको, आहे की नाही? मी हे बऱ्याच वेळेस अनुभवतो, तुम्ही बोललाय तसं नाही, प्रत्येकांचं हेच असतं की नाश होऊ दे त्याचा, त्याचं सगळं वाटोळं होऊ दे असं म्हणणारे लोक असतात. असं नको. आपणही त्याचं जर वाईट मागितलं तर काही अर्थ राहील का?
अर्थ काय होतो?
नाही. म्हणून त्याच्या वाईट बुद्धीचा फक्त विनाश व्हावा, असं माऊलींनी पण पसायदानात सांगितलं आहे, बरोबर आहे की नाही?
हा, ते वाईट बुद्धीच म्हणायचं होतं मला.
तर पसायदान किंवा कुठलाही श्लोक, कुठलाही मंत्र फक्त म्हणून रटू नका, त्याच्या मागेचा काय मर्म आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करत चला. बरोबर. अशा पद्धतीचे 64 आशीर्वाद घेतले, ते आशीर्वाद सगळ्यांना अभिषेकाद्वारे समर्पित केले. तिथे जाऊन समोर पूजन केलं. ते कुणाचं पूजन केलं तर कुलदेवीचं पूजन केलं. मातृका पूजन असं आपण त्याला म्हणतो. एकूण 16 प्रकारच्या देवी आहेत त्यामध्ये. त्यामध्ये गौरी, पद्मा, शची, मेधा, सावित्री, विजया, जया, देवसेना, स्वधा, स्वाहा, मातृ, लोकमातृ, धृती, पुष्टी, तुष्टी आणि आपली एक कुलदेवता, अशा एकूण 16 देवतांचं त्या ठिकाणी पूजन आहे. त्या मातृका यांचं पूजन का तर त्वमात्मा सर्व देवानाम. बरोबर. आपल्याला लहानपणी एक कोडं विचारलं जायचं, कोंबडी आधी की अंडा आधी, बरोबर आहे की नाही? पण एक जरा कसं आहे, मध्ये मध्ये हास्य असावं, नाहीतर एवढे सगळे थांबले एकदम पेन ड्रॉप सायलेन्स नको, आहे की नाही? तर या ठिकाणी कुलदेवीचं पूजन का तर सगळ्या देवतांचा आत्मा सांगितली, जिच्यापासून सृष्टीची निर्मिती सांगितली आहे, जिला शक्ती म्हणतो आपण, ती सगळ्या देवतांची माता सांगितली आहे आणि ती आपल्या वंशाचं रक्षण करत असते, म्हणून कुलदेवीचं पूजन आपण या ठिकाणी केलं. वंशरक्षां करेन देवी कुलदेवी प्रपूजयेत, वंशाचे रक्षण करते सांगितली आहे, म्हणून तिचं पूजन या ठिकाणी केलं. त्याच्यानंतर आंब्याच्या पानावरती 7 रेषा काढल्या गुरुजींनी, त्याचं पूजन केलं. त्याला काय म्हटलं जातं तर वसोर धारा, वर्षा व्हाव्या अशा धारा. कशाची वर्षा व्हावी? श्री. श्री म्हणजे काय? पैशांचा पाऊस पडणार आहे का? नाही. श्री मीन्स काय? श्रीनगर. श्री म्हणजे लक्ष्मीला आवडलेली सिटी आहे ती, बरोबर आहे की नाही? तर श्री म्हणजे काय तर आपण श्री सुक्ताची जर फलश्रुती म्हटली तर त्याच्यात कळेल की खरी श्री काय आहे. धनम अग्निर, धनम वायुर.